युवा क्रांती संघटनेची राजस्थानमध्ये सकारात्मक छाप, गड किल्ले, धार्मिक स्थळांवर पर्यटकांना मदत. आज आपण एका अशा संघटनेबद्दल बोलणार आहोत जी आता महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता राजस्थानच्या वाळवंटातही आपली वेगळी ओळख निर्माण करत आहे. ही संघटना आहे युवा क्रांती संघटना. युवा क्रांती संघटनेने राजस्थानमध्ये अनेक ठिकाणी सामाजिक कार्याचा आदर्श घालून दिला आहे. मध्य प्रदेशातून आलेली काही पर्यटकांची गाडी वाळूत अडकली होती. 3 तास प्रयत्न करूनही ती गाडी बाहेर निघत नव्हती. पण जेव्हा युवा क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांना याची माहिती मिळाली, तेव्हा त्यांनी केवळ 15 मिनिटात ती गाडी बाहेर काढली. यामुळे प्रभावित झालेल्या पर्यटकांनी संघटनेच्या कार्याचे मनापासून कौतुक केले आणि गुड वर्क असे म्हणत त्यांचे आभार मानले. या संघटनेने केवळ वाळवंटातच नाही तर राजस्थानमधील प्रमुख धार्मिक स्थळे आणि गड किल्ल्यांवरही मदतीचा हात दिला आहे. सावरिया सेठ मंदिर, ब्रह्मा मंदिर, अजमेर शरीफ दर्गा यासारख्या ठिकाणी संघटनेने दर्शनासाठी मदत केली आहे. यात गर्दी नियंत्रण, वृद्ध आणि महिलांना मार्गदर्शन करणे तसेच इतरांना मदत करणे अशा कामांचा समावेश आहे. इतकंच नाही तर जोधपूरचा मेहरानगड किल्ला असो किंवा जैसलमेरचा सोनार किल्ला, पर्यटकांना अनेक ठिकाणी तिकिटांमध्ये सूट मिळवून देण्यातही संघटनेने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. अनेक तपासणी नाक्यांवर युवा क्रांती संघटनेचे I card दाखवल्यावर पोलिसांचेही सहकार्य मिळाले. या सर्व कामांमुळे युवा क्रांती संघटनेची सकारात्मक प्रतिमा केवळ महाराष्ट्रातच नाही तर राजस्थानसारख्या इतर राज्यातही निर्माण झाली आहे. सामाजिक सेवा, आपत्कालीन मदत आणि पर्यटन स्थळांवरील सहकार्य अशा अनेक कामांसाठी ही संघटना नेहमी तत्पर असते. या मदतीमुळे लोकांना मोठा दिलासा मिळाला असून युवा क्रांती संघटनेने परराज्यातही आपला ठसा उमटवला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 24x7 News Report साठी विभागीय संपादक भागवत झाल्टे.